नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज सोशल मीडियाचं कुठलाही टूल्स ओपन करा तुम्ही, त्याच्यावरती तुम्हाला एकच व्यक्ती सध्या चर्चेत दिसते, ती म्हणजे I A S Pooja Khedkar madam. आता या चर्चेत का आल्या हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण प्रत्येक न्यूज चॅनल असेल, यूट्यूबर्स असतील, वेगवेगळे यूट्यूब चॅनल असतील, न्यूजपेपर असतील, प्रत्येक ठिकाणी सध्या एकच चर्चा आहे, I A S Pooja Khedkar madam आणि त्यांची फॅमिली. त्यांच्या फॅमिलीकडे आपल्याला जायचं नाही, परंतु I A S Pooja Khedkar madam दोन हजार एकोणीसला त्यांनी परीक्षा दिली, दोन हजार बावीसला त्यांनी परीक्षा दिली, दोन हजार बावीसमध्ये त्यांची आठशे एकवीस रँक येऊन त्यांना I A S पदी त्यांचं सिलेक्शन झालं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु त्या चर्चेत का आल्या आणि त्या चर्चेत आल्याच्या नंतर ती चर्चा त्यांना कशी भोवली याच्यावरती आपण थोडक्यात बोलूयात. आणि एकंदरीत स्पर्धा परीक्षा आणि या सगळ्या गोष्टीमागचं वास्तव आणि जे काय एकंदरीत सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती, इतर प्रसारमाध्यमांवरती जे काही दाखवलं जाते की आणि संशय जो व्यक्त केला जातोय की पूजा खेडकर या खरंच I A S झाल्या का? I A S निश्चित झाल्या, त्या ट्रेनिंग झालं, प्रोबेशन त्यांचं चालू आहे, त्या पदावरती रुजू आहेत, त्या पुण्याला होत्या, त्यांची बदली वाशिमला झाली, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहिती आहेत. परंतु जेन्युअन त्या परीक्षा देऊन जे काय सर्टिफिकेट असतील, त्यांची कास्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी पाहता त्या I A S होण्यालायक आह आहेत का, या गोष्टींवरती संपूर्ण मीडियामध्ये उहापोह चालू आहे. ओके, आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या चर्चेत का आल्या, तर त्या चर्चेत त्यांच्या कास्टमुळे किंवा त्यांच्या नॉन क्रिमिलेअरमुळे किंवा त्यांच्या फिजिकली हँडिकॅप म्हणून ते सर्टिफिकेट दिले त्याच्यामुळे नाही आल्या. त्या चर्चेत का आल्या, तर ज्या वेळेस प्रोबेशनरी अधिकारी म्हणून त्या पुण्यासारख्या ठिकाणी आल्या, पहिली गोष्ट होम डिस्ट्रिक्ट त्यांना मिळालं, याच्यावरती आपण पुन्हा येऊयात. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर त्या प्रोबेशनरी आहेत, त्या प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचं ते ट्रेनिंग चालू आहे. म्हणजे या ठिकाणी त्या ट्रेनिंग म्हणूनच एक ट्रेनिंग म्हणून त्यांनी काम करणं गरजेचं असताना त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांकडे वेगवेगळ्या गोष्टींची मागणी केली. त्यांना ऑफिस पाहिजे होतं, त्यांना गाडी पाहिजे होती, त्यांना लाल दिवा पाहिजे होता आणि एकंदरीत एका I A एसला किंवा एखाद्या कलेक्टरला ज्या सुखसुविधा किंवा ज्या सोयी असतात त्या सोयीसुविधा त्यांना अपेक्षित होत्या आणि त्यांनी तशी मागणी केली होती. दुसरी गोष्ट, त्या स्वतःच्या प्रायव्हेट ऑडी या आलिशान कारमध्ये ऑफिसला येत होत्या. त्या कारवरती महाराष्ट्र शासन लिहिलेलं होतं आणि तिसरी गोष्ट, त्या कारवरती लाल दिवा, लाल आणि निळा ज्याला आपण अंबर म्हणतो, तो दिवा लावलेला होता. जेणेकरून आपल्याला काही गोष्टी माहिती असावेत की मोदी सरकारने ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेस त्यांनी लाल दिवा हा काढून टाकला होता. परंतु हा दिवा मॅडमला लावता येत नसताना देखील मॅडमने स्वतःच्या आलिशान गाडीवरती तो लाल दिवा लावला होता. ठीक आहे, आता ह्या गोष्टींमुळे ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसमध्ये कुणी जात होतं त्यावेळेस अरे हे अधिकारी कोण आहेत की जे ऑडीमध्ये येत आहेत, चर्चा होतच असणार. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मॅडम त्यांना सेपरेट केबिन पाहिजे होतं, त्यांना चेंबर पाहिजे होतं. कलेक्टर ऑफिसमधील एक वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस कामानिमित्त मुंबईला गेले असता त्यांनी त्यांच्या चेंबरवरती कब्जा केला, त्यांचे चेअर, टेबल जे काही साहित्य असेल ते सगळं बाहेर केलं आणि स्वतः त्या चेंबरमध्ये राहिल्या. आता या चेंबरमध्ये जाण्यासाठी किंवा त्यांना स्व सेपरेट ऑफिस मिळावं यासाठी त्यांचे वडील निवृत्त सनदी अधिकारी दिलीप खेडकर, जे खासदारकीसाठी सुद्धा वंचित बहुजन समाज पार्टीकडून उभे होते आणि ते माजी I S अधिकारी असल्यामुळे ते सुद्धा आपल्या मुलीला कलेक्टर ऑफिसमध्ये सेपरेट केबिन मिळावं, गाडी मिळावी, लाल दिवा मिळावा आणि एकंदरीत स्वतः त्यांनी ज्या गोष्टी भोगलेल्या आहेत, ज्या सुखवस्तू भोगलेल्या आहेत त्या आपल्या मुलीला मिळाव्यात म्हणून त्यांनी देखील तिथं प्रयत्न केलेले आहेत, असं सोशल मीडियामध्ये तुम्हाला सर्वत्र पाहायला मिळेल. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे साहेबांनी या पूजा मॅडमच्या विरोधात एक अहवाल तयार केला आणि तो मंत्रालयामध्ये सचिवांकडे पाठवला आणि खरी सुरुवात झाली तिथून. आता ही सुरुवात झाली कशी? ज्या वेळेस अहवाल पाठवला त्यावेळेस ती बातमी लीक झाली आणि तिथून चर्चेला उधाण आलं की एक गोष्ट असते की एखादी गोष्ट जर सापडली तर त्याचे धागेदोरे शोधण्यासाठी हजारो लोक कामाला लागतात आणि त्याचे धागेदोरे शोधल्याशिवाय राहत नाहीत. आता ज्यावेळेस पूजा मॅडमच्या पूर्वपरीक्षेपासूनची माहिती लोकांनी काढली आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला त्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस त्यांनी ओबीसीमधून फॉर्म भरला होता आणि दोन हजार बावीसला ज्यावेळेस त्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस त्यांनी ओबीसीमधूनच फॉर्म भरला, परंतु त्यांनी फिजिकली हँडिकॅपचं सर्टिफिकेट त्यांनी त्याला जोडलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मल्टिपल डिसेबिलिटी त्यांनी दाखवली होती आणि ओबीसीमधून फॉर्म भरून नॉन क्रिमिलेअर त्यांना मिळालेलं होतं. आणि नॉन क्रिमिलेअर हे कोणाला मिळतं हे आपल्या सर्वांना माहिती की ज्यांचं उत्पन्न किंवा ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशाच लोकांना, अशाच कॅन्डिडेटला नॉन क्रिमिलेअर मिळतं आणि त्याचा फायदा घेता येतो. आता आपण एका एका विषयावरती येऊयात. जर नॉन क्रिमिलेअर त्यांना मिळालं तर त्यांनी त्याचं कारण दिलेलं आहे की सोशल मीडियामध्ये तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतंय की आम्ही वडिलांपासून विभक्त आहोत, त्यामुळे मला नॉन क्रिमिलेअर मिळालेलं आहे. आता ज्या वेळेस त्यांना नॉन क्रिमिलेअर दिलं गेलं त्यावेळेस त्यांनी जे काही सांगितलं की आम्ही विभक्त आहोत, तर विभक्त असण्याचे डायव्हर्स झालेला असेल त्यांच्या आईचा आणि वडिलांचा, तर त्याचं सर्टिफिकेट मागितलं गेलं का? आता संशयाची सुई इथून निर्माण होती की त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळालं कसं? जर नॉन क्रिमिलेअर ज्यावेळेस दिलं त्यावेळेस नॉन क्रिमिलेअर देताना ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या होत्या का? आता त्यांनी सांगितलं की आम्ही वडिलांपासून विभक्त आहोत, तर वडिलांपासून विभक्त असता आहेत तर त्यांच्या सोशल मीडियावरती फोटो आहेत, यू पी एस सीच्या ऑफिसच्या बाहेरचे फोटो आहेत आणि त्यांच्या त्यांना ऑफिस मिळावं की त्यांना त्यांना सगळ्या कलेक्टर ऑफिसमध्ये सुखसोयी मिळाव्यात म्हणून कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांचे वडील जात होते. मग विभक्त होते तर ते जात का होते? ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही जर नॉन क्रिमिलेअरमध्ये मोडताय तर मला नाही वाटत की जी व्यक्ती नॉन क्रिमिलेअरमध्ये मोडते त्या व्यक्तीकडे ऑडी सारखी गाडी घेण्यासाठी किंवा मेंटेनन्स असेल किंवा इतर गोष्टी त्या परवडणाऱ्या असतील. म्हणजे नॉन क्रिमिलेअर फक्त तुम्ही कागद देऊन जर पोस्ट मिळवणार असाल आणि जे वास्तव आहे हे जर कोणी पाहत नसेल तर निश्चित त्याच्यासारखे धोकादायक गोष्ट कुठली असू शकत नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, त्यांना नॉन क्रिमिलेअर का मिळालं इथपासून ते एम पी एस सीने स्वीकार सॉरी यू पी एस सीने स्वीकारलं आणि त्यांना पोस्ट मिळाली इथपर्यंत ह्या गोष्टींची एक चौकशी होणं गरजेचं आहे. वैयक्तिक त्यांच्या नावावरती किती संपत्ती आहे, परीक्षा दिली त्यावेळेस त्यांच्या नावावरती वैयक्तिक किती संपत्ती होती, या गोष्टी देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांच्या फिजिकली हँडिकॅप असण्यावर देखील संशय व्यक्त केला जातोय. त्याच्यामध्ये बऱ्याच आता न्यूजमध्ये येतं आहे की त्यांना यू पी एस सीने सर्टिफिकेटसाठी किंवा क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी एम्समध्ये बोलवलं तर सहा वेळा बोलवून देखील त्या गेल्या नाहीत. त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमधून एम आर आयचा रिपोर्ट घेऊन गेले आणि एम पी एस सीला सादर केला. एम पी एस सी त्या विरोधात कॅटमध्ये गेले, कॅटने त्यांच्या विरोधात निर्णय दिला. कोणाच्या विरोधात? पूजा खेडकर मॅडमच्या विरोधात, आणि त्यांची पोस्ट गेली. पुन्हा एकदा पूजा खेडकर यांनी तेच सर्टिफिकेट यू पी एस सीकडे दिलं, यू पी एस सीने ते ग्राह्य धरलं आणि आज त्या I A S म्हणून आठशे एकवीसवी रँक असताना I A S म्हणून त्या त्यांच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजे पुण्यामध्ये त्या कार्यरत होत्या. आता ह्या सगळ्या गोष्टी कोणाच्या वरद हस्ताशिवाय होऊ शकत नाहीत. आता इथं संशयाची सुई ही फक्त त्यांच्या सर्टिफिकेटवरच नाही तर यू पी एस सीकडे देखील जाते. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. जर कॅटनी जे सर्टिफिकेट नाकारलं तेच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना नियुक्ती देता कशी? ही नियुक्ती तुम्ही दिल्याच्या नंतर त्यांना ठीक आहे, महाराष्ट्र केडर हँडिकॅपमधून आहेत, त्यांना मिळाला असेल तो भाग वेगळा आहे, परंतु होम डिस्ट्रिक्ट प्रोबेशनमध्ये त्यांना मिळालं कसं? आज आपण पाहतो एखाद्याला पती पत्नी एकत्रीकरण करायचं असेल तरी आठ आठ वर्ष त्यांचं एकत्रीकरण होत नाही आणि आज तुम्हाला होम डिस्ट्रिक्ट मिळतं ते पण प्रोबेशनमध्ये. ह्या या गोष्टींचा देखील कुठंतरी विचार होणं गरजेचं आहे. याच्या मागं वरद हस्त आहे का? बरं, आता वरद हस्त असेल नसेल तो भाग बाजूला ठेवा, परंतु एक पूजा खेडकर या फक्त त्यांच्या वागणुकीमुळे त्यांचा अहवाल पाठवला गेला आणि तो अहवाल पाठवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्या. मग ह्या एका पूजा खेडकर मॅडमच्या उदाहरणाबरोबर आणखीन उदाहरणं जोडली जाऊ शकतात का, याचा देखील यू पी एस सीने आणि केंद्र सरकारने बारकाईने तपास करणं गरजेचं आहे. आज एक पूजा खेडकर सापडल्या, उद्या अनेक पूजा खेडकर सापडू शकतात.
ह्या गोष्टीकडे देखील तेवढाच गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आता बातम्यांमध्ये आपण पाहतोय की दिलीप खेडकर हे माजी सनदी अधिकारी आहेत, त्यांची चाळीस कोटीची संपत्ती आहे लिगली, जे की त्यांनी निवडणूक आयोगाला ज्यावेळेस खासदारकीचा फॉर्म भरायचा होता त्यावेळेस दिलेले आहे. त्याच्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून खासदारकी लढवली होती. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहे. आता त्यांना जे काय फिजिकली हँडिकॅपचं सर्टिफिकेट दिलं, ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमधून ते सर्टिफिकेट दिलं त्या डॉक्टरांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना फिजिकली हँडिकॅप त्यांनी जे काही दाखवलेलं दाखवलेलं आहे की त्या व्हिज्युअली इम्पेअर्ड कॅटेगरीमध्ये आहेत आणि दुसरी गोष्ट त्यांनी हे देखील दाखवलेली आहे की त्या मेंटली इलनेस आहे. आता मेंटली इलनेस असणारी जर व्यक्ती I S पदी नियुक्त होते तर त्याची चाचपणी तेवढी होणं गरजेचं होतं, ती झाली आहे का? त्या एम्समधून त्यांनी सर्टिफिकेट का घेतलं नाही, एम्समध्ये सहा वेळा बोलवून देखील ते एम्समध्ये का गेले नाहीत, याची देखील तपासणी होणं गरजेचं आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना पुण्यामधून त्यांची बदली केली वाशिमला. आज आपण पाहतो की एखाद्या व्यक्तीवरती एखादा आरोप झाला तर त्याला डायरेक्ट अटक केली जाते आणि नंतर ते सिद्ध करावं लागतं त्याला की मी निर्दोष आहे आणि त्याच्यानंतर त्याला सोडलं जातं. आज तुम्ही पूजा खेडकर यांची आरेरावीची भाषा, आरेरावीची वागणूक, त्यांच्या फॅमिलीची आरेरावीची भाषा, ह्या सगळ्या गोष्टी पाहून, परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना यू पी एस सी सारख्या जगातल्या सर्वात ट्रस्टेड संस्थेकडून अशा गोष्टी दुर्लक्षित होत असतील तर यासारखं दुर्दैव कुठंच नाही. आज आपण पाहतो की एम पी एस सीमध्ये आपण पाहतो की प्रत्येक वेळेस एम पी एस सीमध्ये आम्ही एम पी एस सीच्या नावाने ओरडत असतो की परीक्षा वेळेवरती होत नाहीत, निकाल वेळेवरती लागत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आपण पाहिलं की सरळ सेवेमार्फत ज्या काही भरती झाल्या त्याच्यामध्ये किती फ्रॉड झाले ह्या आपण सर्वांनी पाहिलं. परंतु जो काही नॉन क्रिमिलेअरचा एक विषय आहे जो पूजा खेडकर मॅडमसोबत जोडला गेला आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस एम पी एस सीमार्फत परीक्षा घेतली जाते त्यावेळेस जे नॉन क्रिमिलेअर जोडले जातात याच्यावरती अशा पद्धतीने चौकशी करून हे non creamy layer M P S C घेतं आहे का? एम पी एस सीने जर non creamy layer non creamy layer विद्यार्थ्यांकडून घेते तर त्याची चाचपणी होते का? आज आठ लाख उत्पन्न असणाऱ्याला नॉन क्रिमिलेअर मिळत आहे, त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्याला मिळत नाही, परंतु आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर काढतायत का? कुठेतरी हे उत्पन्न लपवतायत का? याची कुठं चौकशी होती का? दुसरी गोष्ट, जे कॅन्डिडेट आत्ता जॉईन आहेत, कुठल्या क्लास वन पदावरती आहेत, त्यांना दुसऱ्या पदासाठी ते एम पी एस सीमार्फत परीक्षा देत आहेत. एखादा कॅन्डिडेट आहे तो तहसीलदार आहे, त्याला डेप्युटी कलेक्टर पदासाठी परीक्षा द्यायची, तो तहसीलदार असणारा व्यक्ती तो नॉन क्रिमिलेअरमध्ये मोडतो का, हा माझा एक पहिला प्रश्न. तो जर नॉन क्रिमिलेअरमध्ये मोडत असेल किंवा नसेल, तो ज्यावेळेस एम पी एस सीची परीक्षा देते देतो त्यावेळेस ती व्यक्ती असेल, विद्यार्थिनी असेल किंवा विद्यार्थी असेल, हे व्यक्ती नॉन क्रिमिलेअरमधून फॉर्म भरतात का ओपन जनरलमधून फॉर्म भरतात याची कुणी आजपर्यंत चौकशी केली का? ह्या देखील गोष्टींची चौकशी होणं गरजेचं आहे. यू पी एस सी सारख्या ट्रस्टेड संस्थेवरती आपण आज हे जे काही संशयाची सुई पाहतोय हे एम पी एस सीकडे येऊ नये आणि यू पी एस सीने देखील त्याची पवित्रता राखावी. कारण ज्या वेळेस पूजा खेडकर यांचं फिजिकली हँडिकॅपचं सर्टिफिकेट असेल सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट असेल, ह्या गोष्टी यू पी एस सीकडे गेल्या त्यावेळेस कोण त्या पॅनलवरती होतं, कोण अध्यक्ष होतं, कोण सदस्य होतं, यांनी ह्या गोष्टी व्यवस्थित चाचपडून घेतल्या आहेत का, ह्या या अहवालामध्ये जो काही समिती नेमलेली आहे या समितीच्या अहवालामध्ये येणं गरजेचं आहे. जर अशाच पद्धतीने जर पूजा खेडकरसारख्या अधिकारी सिस्टीममध्ये येणार असतील तर ही एक उदाहरण असू शकत नाही. याच्या मागे जे काय अधिकारी झालेले आहेत यांचे नॉन क्रिमिलेअर असतील, सर्टिफिकेट असतील, याच्यावरती अंकुश बसणार का, यावर देखील कुठेतरी यू पी एस सी आणि केंद्र सरकारने विचार करणं गरजेचं आहे. जी समिती नेमलेली आहे समितीने देखील या सगळ्या गोष्टींचा अहवालामध्ये विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा यू पी एस सीला देखील आणि जी समिती आहे त्या समितीला विनंती करेल या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि विद्यार्थ्यांना सांगेल की या लाल दिव्यापायी या लाल दिव्यापायी स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करून घेऊ नका. आज तुम्ही सिस्टीममध्ये चोरी करून किंवा कॉप्या करून किंवा फसवून सिस्टीममध्ये जर गेलात तर तुम्ही एक अधिकारी म्हणून तुम्हाला एक जिल्हा सांभाळायचा आहे, अख्ख्या जिल्ह्याचं वाटोळं तुमच्यामुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे सिस्टीमला देखील माझी विनंती आहे की ट्रस्टेड अधिकारी व्यवस्थित तोलून मापून परीक्षा तुम्ही पारदर्शकपणे घेताय, सगळ्या गोष्टी तुम्ही पारदर्शकपणे घेताय, परंतु सिस्टीम एवढी पोखरली गेलेली आहे की या सिस्टीममध्ये कुठंतरी हँडिकॅप असतील, सर्टिफिकेट, कुठलंही सर्टिफिकेट असेल, हे फेक सर्टिफिकेट जाऊ नये. एम पी एस सीला देखील माझी विनंती आहे, राज्य सरकारला देखील विनंती आहे, एम पी एस सीमध्ये जेवढे स्पोर्टचे सर्टिफिकेट असतील, हँडिकॅपचे सर्टिफिकेट असतील, इतर जे जे सर्टिफिकेट आहेत या सर्टिफायला या सर्टिफिकेटला व्हेरीफाय करून ह्या गोष्टी तपासून त्यांच्यावरती जर कोणी याच्यामध्ये दोषी असेल तर त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. सरकारने पेपर फिट फुटीविरोधाचा कायदा आणला, सरकारचं अभिनंदन आणि धन्यवाद मानतो मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने. परंतु जे काही सर्टिफिकेट असतील, जे काही कुणीतरी पेपर फुटीच्या व्यतिरिक्त खोटे सर्टिफिकेट देत असतील तर त्यांच्यावरती कुठेतरी आळा बसणं एम पी एस सीमध्ये देखील तेवढंच गरजेचं आहे. या गोष्टीचा सरकार आणि एम पी एस सी आणि यू पी एस सी आणि केंद्र सरकार या दोन्हींनी विचार करणं गरजेचं आहे. Thank you.